गावात राहू दे बुवा कासर मात्र आपल्या गुणाच्या पण हातात असतील पण नागराला ना सदा जोड चांगला लागला पाहिजे बरोबर आहे ना कानी कानी सारखी राहिली पाहिजे नाहीतर एक वर आणि एक खाली असा नाही बुवा नाच चांगला आहे बुवा म्हणून बुवा सुंदर कार्यक्रम केलात थोडस इकडं तिकडं झालं जे काय बोललो तेवढंच बुवा तुम्हाला फक्त उत्तर देणार पण आज बुवा खरं सांगतो मी मी मगाशी म्हटलं तुम्हाला लय चिमटं काढणार होतो आज पण गोवानी बारी हसत खिलत केलेला आहे आपण पण तशी आज हसत खिलतच बारी करायची काय रे ना लो अरे थोडा थोडा धीर तरी घ्या बारी पहिली माझ्या आधी बन काय हा काय तुम्हाला म्हणायचं तरी काय पण असू द्या असू द्या आज आज राजेश बाबा घराघरात पोहोचलाय ते फक्त तुमच्यामुळे म्हणून तुम्हाला पण आईल यू पराव सगळ्यांना आणि म्हणून विचारो बक्षीस आलंय हा तू कशाला करतोस हा ठर काना धरून आमची पाठ ही माझी गवळण मी गोवा बाजीला पंधरा तारखेला गायली होती आणि त्या त्या गाण्याची गवळणीची आहे अमोल दादा अक्षयदा दा वेळणकर दारांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयांचा बहा हजार पारितोषिक आले म्हणा समजला करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी उपसंघटक एकशे सहा मुलुन इष्ट मनसे दिगंबर शितप मोरबाड नितेश होऊले कुचांबे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं बरे तो शिकालय शाहिनी मानाचा उजरा करतो मित्रांनो आणि आता बघा हा शाहिराणी म्हणजे सुंदर अस अगदी सुंदर असं त्यांनी एकही कुठला आगाऊ शब्द न बोलता अगदी हसत खेळत माझ्यासोबत कार्यक्रम केलेला आहे आता त्यांचा वाकण्यास शिरलं नाही आता मी त्यांना एक शब्द बोलतो आहे ना आज आज नियम पण सरल आहे आणि मेड पण सरळ आहे मग आपण वाकड्यात शिरा कशाला बरोबर आहे ना म्हणून बुवा आज जसा तुम्ही हसत घर कार्यक्रम माझ्यासोबत केलात मी पण अगदी तुमच्या मानगुटीवर कुणाच्याच बसणार नाही बरं भावानो हे ते बुवांचे जे मी त्यांना परवा काय म्हंटल तुम्हाला पण सॉरी आय एम आय सॉरी तुम्हाला पण मी त्यांना परवा म्हणत बोवा म्हणत त्यांना पण वाईट वाटतो भावानो माझा शब्द मी मागं घेतो फक्त मी का म्हटलं मित्रांनो त्याच्या मागचा उद्देश जाणून घ्या अरे तुमचं बुवा झालं एमपीएससी हे उद्या नोकरीला लागलं यांचा नास पडेल पण बघा म्हणजे उद्या नाच बंद पडला त्यांचा वारसा मुलं चालवायचा कोण आज चार वर्षा सांभाळता व्हाय बार्या कधी करायचं हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता आता राजेश राजेशाचे पण शिष्य बऱ्या करायला लागलेत मग उद्या उद्या भविष्यात तुमच्या शिष्यांसोबत जर मला सुद्धा बारी करायला जर भेटली किती आनंदाची गोष्ट आहे एवढाच बोवा म्हणून तुम्हाला पण वाईट वाटून घेऊ नका आणि म्हणून हां गवळीची फरमाइश आली आहे मनाचं कागद आहे हां मी परवाची गवत अगं साजनी माझ्या बाया भूक या लग ग साजनी माझ्या बाया भुके या गळा पण घेतो पण जो पहिला आलाय तो पण थोडा थोडा देतो आणि नंतर कडे येतो म्हणून म्हणायचं अरे तू कशाला करतोस हाट न कान धरून आमची फाय भोरे। परवा भोरे परवा का फोडा या बघित कसं माट घ आमचं फोडा या बाकी कसं माट घ अर भुणा, परवा हो कोणी परवा मी कोणा घवण काही अर लांब हो रे नको आडवुडू आमची वाट रे आणि जाऊ मी तुझ्या घरची घागर घाघर झाली कोणा परवा विषय लावला होता आणि शाहिरांनी सांगितलंय आज रे आणि स्तवन गायलं अक्कलकट वासी स्वामी समर्थांना त्यांनी स्तवन समर्पित केलं शाहीर मला देखील सांगितले आहे की मी निरंकारी मिशन मधला एक छोटासा एक या ठिकाणी मी देखील भाग आहे आणि शाहीरांनी सांगितलंय अध्यात्म चांगला आहे पण त्या अध्यात्मावरती देखील एक स्तवन झालं पाहिजे निश्चित व्हा निश्चित ज्यावेळी तुमचा माझा परत कार्यक्रम आहे व्हा आपण म्हणून मी तुम्हाला परवा पण सांगितलाय आता संसार की काय लागलाय अवदसा बोललो ना परवा आज त्यांनी माफी मागितली आई माय सॉरी माझी झकमारी बोलून विचार करण्यापेक्षा बोलून विचार करण्यापेक्षा आपण पहिला बोलताना विचार करायचं पण बुवा ही काय आता आपला संसार टिकली नाही तर हुकली पण संसार आपला आता टिकायला पाहिजे आणि टिकलाय बोवा म्हणून मित्रांनो जास्त तुमचा वेळ घेणार नाही पहिला विषय बोवा मनाला लावून घ्यायचा नाही हसात केलं आज तुम्ही माझ्या मानकुटी बसा मी तुमच्या मानकुटीवर बसलो म्हणून प्रेमान बोवा ऐका विषय पहिला वरती लावा हा लावावरती बघा विषय मी भी सोडव तुम्ही वाचक आहात जाणकार आहात म्हणून आज तुम्हाला काय जास्त दुखवणार नाही पण विषय कसा आणलाय बघा उन्हा आर हा हा वासाड्या बघा लावतो इचाड्या हा हा वासाड्या लावतोय इचाड्या लाव बघा हमसांडीचा मला काय सल्ला करत नाही मी पण आपला गावठीचा आहे तेव्हा मी पण गावाला राहतो तुम्ही पण गावठी मी पण गावठी म्हणून म्हणतोय अरे हा हा वसाड्या हाय ना लावतो साड्या बघा शरम सांडीचा एका जर लाडीचा ऐका म्हणून तुम्हाला म्हटलं का इकडे लावा का इकडे लावा अरे नंबरला बघा वा काय म्हटलं एक नंबरला बाडा साडीचा पण हा बुवा हयुगालया कळ कमलातला बोललो काहीतरी म्हणाल वा पण जातो मी काय म्हटलं हा बोवा हाय कांडीचा मी ग कमलातला लावला बोवा तुम्ही त्याला ग नका लावला विषय कसा आहे विषय काय आहे बोवा विषय कसा आहे माऊली कोणी कर मावली कौरव आणि पांडव पाच कौरव पाच पांडव शंभर कौरव युद्ध कुणामुळे झालं फक्त एकट्या शकुनी मामामुळे पांडव सावत्र कौरव सक्त पण शकुनी मामाच तो कल लाव्या आग लावला आ, भावा भावांच्या दिनात भांडण लावून बसला बाजूला पद्धत आहे आपण काय म्हणतो ह्या माणसापासून सावध राहिला पाहिजे हा माणूस कसा का आहे काल्या कांड्या करतो लय बरोबर ना पटला अरे पटला काय आपण काय म्हणतो ह्याच्यापासून दोन हात राहा हा लय कांड्या करतो म्हणून म्हटलं म्हणून म्हटलं एक नंबर हा बुवा म्हणजे तू शकुनी मामा हा बुवा आहे काल

you okay. केलं हसत केलं दुसऱ्या बारी दुसऱ्या बारी म्हणजे मी असं सगळ्याच तुरीवाला दोष देत नाही पण काही काही तुरीवाला असा आहे बोलायला काय भेटला नाही त्यांना कारण त्यांना माहितीये परत काही शक्ती मनाची बारी होत नाही मग वडाची सला भांग्या लावून जातात काय बोलू दादा तसा नाही बुवा तुमच्याशी आज हसत खेळ प्रेमान नवरा बायकोचा संसार आज त्यांनी मला अवदसा बोलला सॉरी बोलले ते मग जर मला माझा नवरा सॉरी बोलताय बरोबर ना आज ते माझं कोण आहेत पती देव आहेत काय ना रमेश देवचा भाऊ कोण पती देव आज ते मला सॉरी बोलले मग मग बायकोन पण रुसवा कशाला आणि ते मग गवलनीत म्हटलं काना गेला या पुसू न पण बो खरं सांगतो मी इथं बसलो पण मला तुमच्या गवणीची चालव काही कळलीच नाही बोळा फक्त शब्द पटलं तुमचं मला काय ती काना गेलाय पुसून आता काय उपयोग रुसून बो आता रुसून नाही पुसून आता तुम्ही घ्या हसून म्हणून म्हणते रुवा गोवानीचा तुमचा विषांत आहे पण बो मला खरं मी मान्य करतो मला तुमची चाल समजलीच नाही बरं गोवा थोडं पण मना पाहिजे घेता भाजवणार गोवन आणि सांगून आज मी माझ्या म्हणतात आदमी नुसती तुमची पोपट पंच येतो गोन गाणं एवढ्या दिवस गाताव एवढ्या वर्ष गाताव म्हणतात मी स्केलमध्ये काय मग गायलाच पाहिजे गोवा माझा भाऊ अक्षय डफळे देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहे मना समजना करतो आणि म्हणून बघा हा हा या ठिकाणी हो आणि महत्वाचा मुद्दा मित्रांनो तुम्हाला जास्त बोर होत नाही ना कंटाला लो नाही ना हा म्हणून म्हणून थोडक्यात घेतो थोडक्यात थोडक्यात इंजेक्शन देतो बोर आहे का म्हणून म्हणतो शाहीर आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं बघा ते म्हणाले की मी आज पण प्रयत्न केलाय पण बुवा आज पण तुम्ही चुकल आज पण बुवा तुम्ही व्हावल आज पण तुमचा उत्तर चुकलेला आहे राहिला विषय बुवांचा आकडी आणि कोयती जालना ती आकडीत कोयती कुठं राहिले ती मला पण काय कळत नाही दोन वेळा गोव्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला आज परत बुवा छोटासा प्रयत्न करतोय आकडीचा आणि कोयतीचा वरदान कोणी दिलं तर बुवा निसर्ग देवता आणि वरुण देवता बघा निसर्ग देवता आणि वरुण देवता या दोन देवतांचं त्या बळीराजाला वरदान होत हे बुवा तुम्हाला तिसऱ्यांदा उत्तर दिलंय जर तुम्ही तुम्ही जादूगारच आहोत जर बरोबर असाल तर निश्चित बुवा माझं उत्तर बरोबर द्या आणि म्हणून बघा पुढचा विषय आता काय मित्रांनो कोकणातील आठवण वाय प्लस कोकणातील आठवण वाय प्लस यांची आयके काय सांग जरा हा कोकणातील युट्यूबर चॅनलचे वन के सबस्क्राईब कोकणातील आठवण हा जो युट्यूब चॅनल आहे हा असा असा काय तो लिहून द्या ना माणसा थोडासा सोडा मला पण समजेल म्हणून कोकणातील आठवण हा जो मित्रांनो युट्यूबचा चॅनल आहे त्यांचे पूर्ण झाले आहेत आणि त्यामुळे त्यांनी काच राजेश भावासाठी दोनशे एकावन्न रुपये पारितोषिक दिलाय हा आणि म्हणून आता पुढचा विषय पुढचा विषय आता काय त्यांना कोणी पण गण पण चांगला तेरी लागला त्यानी माझ्या गवनीला भाग दिले ना बो तुम्ही माझ्या धनाला भाग दिला गवदरीला भाग दिला भाग चुकला तुमचा चाल चुकली मी चाल वेगळी गायकी होती तुम्ही लावला उच्ना पानाला आणि <laughs> म्हणून ऐका हां या बघूवरती परत हा बघा मित्रांनो थोडक्यात गंमत आहे ना पाणी कशाला ढवळ अरे सांग कशाला आलास गाड्या <tik homogeneous> ए गाड्या अरे मी तुम्ही तुम्ही वालाय मग मी तुमचा लिंग कोणतं बदललाय तुम्ही मेल जाऊ मी तुम्हाला कोण म्हटलंय तुम्ही पुढं फिमेल नाव म्हणून तुम्ही तुम्ही वालाच जाऊ म्हणून म्हणतोय संग कशाला आला सकाड्या तू कुठला उपट सोंडिया बघा कशाला आलास गाड्या तू कुठला उपट सोंडिया मग राना तलिया तूर बघा अरे राना तल्या तूर काल्या मागड तोंड्या मित्रांनो ज्या वेळेस रावण सीतामाईला पळवून घेतो सीतामाईला रावण ज्यावेळेस पळवून घेतो त्यावेळेस प्रभू रामचंद्र आगरी शोधून थकून जातात पण सीतामाई काही सापडायला सा शोध घेता घेता त्यांचा परम भक्त आया प्रभू रामचंद्राला मिळतो आता सीतामाई असे अशोक मनात पण मार तुम्ही म्हणतो देवा मी जाईन सीतामाईला घेऊन येईन प्रभू रामचंद्र म्हणतात तू जाशील खरा पण ती तुला ओळखल कशी बरोबर आहे ना ती तुला ओळखल कशी प्रभू रामचंद्र अंगठी देतात मारुतीबाईकडं ही अंगठी जर तिला दिसती तर निश्चितपणे ती तुला ओळखेल की हा माझ्या पतीचा हा रामाचा कोणतरी दास आहे बरोबर आहे ना पण सीताबाई प्रभू रामचंद्राला सीताबाई मारुती राईला सीताबाई दिसते पण सीताबाई काय म्हणते तिला माहिती नाही हा माझ्या प्रभूचा दास आहे म्हणून तिला माहिती नसेल मग तेव्हा ती त्याला म्हणते अरे सांग कशाला आला तू गाड्या सांग कशाला आला स तू कुठला उपट्या आता कुठल्या शास्त्राचा दाखवा गो म्हणतील कुठल्या शास्त्राचा दाखवा वा गमतीचा विषय थोडस आशय वेगळा लावला तुझ्या आईनं तुझ्या माईन वाढवला नाही दाखवा आना तुमचा गंत म्हणून सीतामाही म्हणते प्रभू रामच्या रावणाला मारती राहायला का अरे संकशाला आला तू कुमिलाऊ पण सोड्या <laughs> राना तल्या तू रमि द्या मा्यातल्या तू रांड्या मागड़ थोड्या <laughs> सीतामाई काय म्हणते त्यांना ऐका बघा सीतामाई काय म्हणते कुठून आला तुरा सारे दैत्य दान आता आहे मारुती राहायचं रुपडं हे एका माकडाचं होतं ना बरोबर आहे ना ते त्याला म्हणते अरे कुठून आला आदि मानवा इथे दहारे दैत्य दाल नाही सोडणार ते तुला नाही सोडणार घे तुला काय करशील बोल भांड्या नाही सोडणार घे तुला र काय करशील बोल भांड्या अरे रानातल्या राहनातल्या तुला على की लोक तुमच्यात आणि माझ्या चांगला संसार गाडा टिकतो आता आपला तो, तो तसाच राहू द्या आणि जास्त मित्रांनो वेळ घेत नाही त्यांना पण टायमिंग दिला पाहिजे आहे ना मग बोवाना सांगतो बुवा काय माझी साला काढायचे आता मी काय त्यांना असा बोललोच नाही तुमचं कपडं फाडतो माझ्याकडे माझं कपडं आहे तुमचं कपडं फाडून मी काय करू पण बुवा म्हणून तुम्हाला सांगतो या दोन तासाच्या कार्यक्रमाचा तुम्ही कुस्तीचा आकाडा करू नका कारण राजेश बुवा जर तुम्ही माझ्याशी शहाज प्रेमान बोललो ना मी पण तुम्हाला काय बोललोय की वा बोगा काहीच तुम्हाला बोललो नाही आता मी जे काय बोललोय ते गोवा शास्त्रातच बोललोय तुम्हाला आता काय माझ्या गोळा येऊन बसायचंय तुम्ही पण बोला आणि म्हणून विषय शेवटचा विषय घातोय बारी या ठिकाणी हा कोकणावरती एक विषय घातोय शेवटचा विषय घातोय आणि बारी संपवतोय म्हणून म्हणायचंय या देवादीच माहेर घर सह्याद्रीचे ते डोंगर देवादी कच्च माहेर घर साक्षात येतो या सामिंदर आज सो माझा सोपन आहे हा परिशुरामाच्या भूमीत वसलेला आहे आणि म्हणून सह्याद्रीच्या कडे म्हणा देवदेवतांचा वास आहे त्याची साक्ष हा मित्राडो रत्नागिरी पासून दापोली पासून माझ्या बारावी सिंधुदुर्गापर्यंत समुद्र ही साक्षर म्हणून म्हणायचं सह्याद्रीचे सा साक्ष देतो या परशुरामाच्या भूमीत शोभत माज बघा होत परशुरामाच्या भूमीत शोभत माज अहो कोकण एक नंबर परशुरामाच्या भूमीत शोभत माज हे एक पैसा आजी दादा कालकर दादांच्या माध्यमातून या गाण्यासाठी शंभर रुपयाचा पार्कोषिकालय संदेश शंकर भावे गाव कोंडी दादांच्या माध्यमातून आणि म्हणून रात्र थोडी सोडफार आज ज्या पद्धतीनं तुमचा आणि माझा कार्यक्रम झाला आहे तुम्ही कुठं वावगा बोललो नाही मी जर का वावगा बोललो असतो तर दुसऱ्या बारी तुम्ही मला निश्चित सांगा आणि म्हणून तुमच्या पुढील भाऊ वाटचालीसाठी शुभेच्छा देतो मित्रांनो सगळ्यात एक कौतुकाची गोष्ट जी नाचणारी बुवांच्या ती बोल त्यातला जो छोटा आहे आणि ती सर्वसंच आहे माझ्याच तालुक्यात आहे बुवा लक्षात ठेवा म्हणून बुवा खेड वाल सगळ्यांनाही आडाच लावतात आणि म्हणून तुम्हाला देखील बुवा तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि तुम्ही असाच तुमची प्रगती तुमचं नाव अगदी उंचावरती जाऊ दे ही ईश्वरच्या प्रार्थना करतो मित्रांनो आपण सर्वजण वेळात वेळ करून कार्यक्रमा ठिकाणी हाऊसफुल केलात तुमचे आभार मानतो आयोजकांना देखील लाख लाख धन्यवाद देतो जर काही चुकून झाली असेल एक तुमचा छोटा भाऊ समजून मी माझी चूक पत्रात घ्याल अशा आशा वाढवतो आणि सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो श्री गणपती जय